पद्मशाली शिक्षण संस्थेच्या 2024 2029 यासाठी पदाधिकाऱ्यांची निवड. पद्मशाली शिक्षण संस्थेच्या सन 2024 सन 2029 या कालावधीसाठी विश्वस्त मंडळाची निवडणूक पार पडली. सदर निवडणुकीत संस्थेच्या सभासदांनी दशरथ गोप यांच्या उत्कर्ष पॅनलला प्रचंड बहुमताने निवडून दिले. 5 वर्षासाठी निवडून आलेल्या नूतन विश्वस्त मंडळाची सभा रविवार दिनांक 28/7/2024 रोजी भरली. सभेचे अध्यक्ष म्हणून पांडुरंग दिड्डी यांचे नाव दशरथ गोप यांनी सुचविले. त्यास श्रीधर चिट्ट्याल यांनी अनुमोदन दिले. सदर सभेतून खालीलप्रमाणे नूतन पदाधिकाऱ्यांची निवड झाली. संस्थेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीनिवास अंबाजी ख्यातम, उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास व्यंकटपती कोंडी, सचिवपदी दशरथ नारायण गोप, सहसचिव मल्लिकार्जुन मल्लेशम सरगम, खजिनदार गोवर्धन रायमल्लू कमटम व शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार अंबाजी गुल्लापल्ली यांच्या निवडीची घोषणा सभा अध्यक्ष पांडुरंग दिड्डी यांनी केले. उपस्थित सर्व विश्वस्तांनी नूतन पदाधिकाऱ्यांचे शाल व पुष्पहार देऊन अभिनंदन करून त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. या सभेस नूतन विश्वस्त नागनाथ गंजी, दिनेश यन्नम, अशोक चिलका, श्रीधर चिट्ट्याल, व्यंकटेश आकेन, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, हरीश कोंडा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, प्रभाकर आरकाल, दत्तात्रय यन्नम, नरेश श्रीराम, रामदास नरसय्या इप्पाकायल, संगीताताई यशवंत इंदापुरे, श्रीनिवास अंबादास गड्डम, अंबादास गज्जम तसेच देणगीदार विश्वस्त अरविंद गंगाधरपंत कुचन, अमित किसन श्रीराम, जयंत श्रीनिवास आकेन व श्रीनिवास नरसय्या इप्पाकायल आदी मान्यवर उपस्थित होते.